पालकमंत्री नामदार प्रकाश आबीटकरांच्या सूचनेनुसार व बैठकीनंतर पुढील निर्णय. आजच्या टोल वसुलीला स्थगिती. आजरा संकेश्वर बांदा राष्ट्रीय महामार्ग. आजरा संकेश्वर बांदा राष्ट्रीय महामार्गावरती आजरा तालुक्यातील मसोली येथे टोल नाका अस्तित्वात आला. तालुकावासियांना कोणतीही सूचना न देता टोल राष्ट्रीय महामार्ग अधिकारी यांनी आजपासून टोल नाक्यावर वसुली करणार असे जाहीर केले होते. सदर माहिती ऐकून सर्वपक्षीय टोलमुक्ती संघर्ष समितीने आज टोल नाक्यावर जाऊन ठिय्या आंदोलन पुकारले. तालुक्यातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, नागरिक, आजरा कारखाना कर्मचारी यांनी दोन तास टोल नाक्यावर ठिय्या मारला. जोपर्यंत टोल वसुली बंद होणार नाही तोपर्यंत मागे हटणार नाही अशी भूमिका घेतली. यावेळी पालकमंत्री नामदार प्रकाश आबीटकर यांनी दूरध्वनीवरून नॅशनल अथॉरिटीशी संपर्क करून मंत्री महोदय यांनी टोलबाबत केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांना पत्र देऊन बैठक घेणार आहेत. तोपर्यंत कोणत्याही प्रकारचा टोल वसूल करू नये असे महामार्ग टोल प्राधिकरण व तहसीलदार यांनी सूचित केले. तसेच पत्र टोल मुक्ती संघर्ष समितीला देण्याचे आदेश फोनवरून देण्यात आले. त्याप्रमाणे टोल अधिकारी प्रमुख यांनी लेखी पत्र दिले. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी टोल विरोधी कृती समितीचे सदस्य, सर्वपक्षीय नेते, प्रमुख पदाधिकारी, तालुक्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यामध्ये व आजरा तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावरती संकेश्वर बांदा राष्ट्रीय महामार्ग जो लादला गेला, कोणतीही मागणी नसताना हा रस्ता केला गेला. या रस्त्यावरती अनेक अपघात झाले, अनेक लोकांचा मृत्यू झाला, परंतु हा जो रस्ता आहे तो दोपदरी रस्ता आहे. नियमानं हा ह्या टोल लागू नाही किंवा ह्या नियमच नसतो की ह्या दोन पदरी रस्त्याला टोल लागावा असे जनतेचं मत असताना देखील हा अचानक टोल आज अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी अचानक संदेश आला की ह्या टोल लादला जाणार आहे किंवा आजपासून टोल चालू करणार आहे. याबाबत जे आजऱ्यातील टोल विरोधी कृती समिती आहे त्यांनी या ठिकाणी आंदोलन छेडलं आहे. याबाबत आपण अधिक माहिती येथील जे टोल कृती समितीचे सदस्य आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार. काय सांगाल आपण, आपली पुढची भूमिका काय असेल?
आजरा टोल संघर्ष कृती समिती यांच्या माध्यमातून गेल्या वर्ष दीड वर्षापासून हा टोल कायमचा इथून हटावा यासाठी प्रयत्न चालू आहेत. मग त्यात सर्व पक्षी, सर्व गट तट एकत्र येऊन हा प्रयत्न चालू आहे. आणि काल अचानक नोटिफिकेशन एका दिवसात काढलं, रातोरात टोल वसूल करण्यासाठी यंत्रणा चालू झाली. त्यामुळं सर्व आजरा तालुक्यातील रहिवासी, सर्व पक्षाचे प्रतिनिधी एकत्र येऊन आता हा टोल आम्ही इथे थांबवलेला आहे. टोल वसुली सकाळपासून टोल संपूर्ण बंद आहे. आणि आता जो निर्णय आहे तो त्यांनी लेखी द्यायचा आहे की पुढील जी पालकमंत्र्यांच्या सोबत आणि माननीय तहसीलदार साहेब यांच्यासोबत मीटिंग होणार, त्या मिटिंगीनंतरच टोल चालू होईल असं ते लेखी देणार आहेत. त्याची वाट पाहतो. ते लेखी दिल्यानंतर मग आम्ही आहे तो टोल बंद ठेवून इथून जाणार आहे.
असा कोणताही निर्णय झाला नाही तर पुढची आंदोलनाची दिशा काय असेल? टोल चालू झाला तर आंदोलनाची पुढची दिशा कृती समितीची काय असेल?
आणि आताच माननीय पालकमंत्र्यांनी निरोप दिलेला आहे जे संजय पाटलांच्याकडे की ते पत्र देत आहेत. त्या पत्रामध्ये मेन्शन केलेलं आहे की पुढची जी आता मीटिंग आहे काही दिवसांतर होणारी, ती मीटिंग पालकमंत्र्यांच्या बरोबर, माननीय तहसीलदार सरांच्या बरोबर आणि सर्व प्रतिनिधी आजरा तालुक्यातील यांच्याबरोबर होणार आहे. त्यामुळे त्याच्यानंतरच हा वसुली चालू करण्यात येईल असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं आहे.
टोल चालू झाला तर कृती समितीची भूमिका काय असेल पुढची?
टोल जर चालू झाला तर कोल्हापुरात ज्याप्रमाणे टोल हटवण्याची प्रतिक्रिया उमटली रहिवाशातून, कोकणात सुद्धा त्याप्रमाणेच इथून हा टोल हटवला जाईल.
धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.